ऊसाची भीती आम्हाला नाही दाखवायची. अरे 1 हेक्टर ऊस लावला तर 2 कोटी लिटर पाणी लागतंय. 1 हेक्टर बांबू लावलं 20 लिटर पाणी लागतंय. मायला पाणी कमी, मेहनत कमी आणि उत्पन्न जास्त आहे. त्याच्यामुळे आता लक्षात ठेवा, ते म्हणाल बांबूपासून काय करता येते, ते म्हणजे लई करता येते, तर ते लई मावल्या बसलेत म्हणून मी सांगत नाही. माझं तोंड हलकट आहे, काही तर काही बोलून जाईल तिच्या आईला.
अजून काय काय म्हणले मागच्या सभेत? दांड्याचं काहीतरी म्हणले, त्याच्यामुळे मी बांबूवाले घेऊन आलो. असावा म्हणलं शेजारी एखादा आपल्या आडी अडचणीला.
प्रचारार्थ आज या ठिकाणी प्रमुख म्हणून नरेंद्रजी पाटील, त्याचप्रमाणे पाशा पटेल, त्याचप्रमाणे आपल्या जामखेड तालुक्याचे भूमिपुत्र भाग्य विधाते प्राध्यापक
चे सभापती आदरणीय शरददादा कारले.
जामखेड येथे होणारी विधानसभा 2024ची भव्य सभेमध्ये उपस्थित असणारे या कार्यक्रमचे अध्यक्ष, तुमचे आमचे सगळ्यांचे लाडके नेते प्राध्यापक रामजी शिंदे साहेब.
करणारी लोक ही तीच लोक होती जे कधीतरी साष्टी पिंपळगावमध्ये गेली सहानुभूती मिळवण्यासाठी. सहानुभूती मिळवता मिळवता नागरिकांनी त्यांना शिव्या घातल्या, म्हटल्या मुख्यमंत्री होतास त्यावेळेला काय केलं रे बाबा तू? वयाचा 55 वयाचा 95 जरी तुम्ही तरुण असशील तरी त्या 55 तरुणांनी त्यावेळेला त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या कालखंडामध्ये काय केलं हा जाब तिकडच्या आंदोलनकर्त्यांनी विचारला होता. शिंदे साहेबांनी कमी वेळेमध्ये आंदोलनकर्त्यांकडनं त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्राचा शोध लावला आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतला. 10% SCBC मधून आरक्षण त्यांनी घेतलं. आज इतकं चांगलं करत असताना आपल्या प्रत्येक मराठा समाजाच्या तरुणांची जबाबदारी आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी धनुष्यबाण असतील आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा, ज्या ज्या ठिकाणी घड्याळ असेल आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा, ज्या ज्या ठिकाणी कमल चिन्ह भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा, त्या त्या उमेदवाराला आपल्याला निवडून आणायचं आहे. तरच आपल्याला भविष्यामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आपल्याला सक्षम त्या ठिकाणी होता येईल. आमचंही काम त्या ठिकाणी दडायला लागलं, म्हणून आम्ही विचार केला आता की 23 तारखेचा निकाल झाल्यानंतर जे महामंडळामधून 15 लाख मिळत होते, आता त्यामध्ये आम्ही 25 लाखापर्यंत निधी करा, 25 लाखापर्यंत योजना करावी असं आम्ही त्यावेळेला मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहे.
सगळ्या तालुक्यातले सगळे पुढारी, सगळ्या जातीचे पुढारी आणि सगळे मागच्या बारला रामभाऊची दिंडी काढायला आलते. ते गर्जा सुद्धा कसा गुटगुटीत. तर हे सगळे पवारकडे गेले होते देवाची आळंदी आहे म्हणून. पण ह्यांच्या लक्षात आलं, अरे देवाच्या आळंदीला नाही पोचलो आपण, चोराच्या आळंदीला पोचलोय. आणि म्हणून सगळ्याचा भ्रमनिरास झालाय. आणि म्हणून सगळ्यांच्या निकाल बघायची गरज आहे का? निकाल बघायची नाही. ऐकलं का? ते रोहित पवार म्हणलं, मग ऊसाचं काय? माझ्यासारखं एकदम होतं म्हण. त्यानं बायकोला म्हणलं म्हण, बायको म्हणती म्हण, मैं नहीं पैदा होता था तो किसे कर लेता था. बायको नवऱ्याला म्हणले म्हण, मी जर जन्मले नसते भाड्या तर कुणाला करून घेतो तास? ते माझ्यासारखं कडू होतं म्हण. त्यानं म्हणलं, तुझ्या मायला करून घेतलास. अरे ऊसाची धमकी देतो का मी? आम्ही आता बांबू आणले, ऊसाला बांबू लावायचं काम करायचं. नरेंद्र पाटलांनी सांगितलं तुम्हाला मी कोण आहे ते. त्यांनी माझं भाषण पहिलं सांगितलं. अरे तुम्हाला एक नवीन पीक द्यायला आलोय मी. कुठलं पीक? हा, आणि ते बी गिरीस लावून ठेवायचं बापू. अरे काळजी करू नका तुम्ही. ऊसाची भीती आम्हाला नाही दाखवायची. अरे 1 हेक्टर ऊस लावलं तर 2 कोटी लिटर पाणी लागतंय. 1 हेक्टर बांबू लावलं 20 लिटर पाणी लागतंय. मला पाणी कमी, मेहनत कमी आणि उत्पन्न जास्त आहे. त्याच्यामुळे आता लक्षात ठेवा. ते म्हणाल बांबूपासून काय करता येते? ते म्हणजे लई करता येते. तर ते लई मावल्या बसलेत म्हणून मी सांगत नाही. माझं तोंड हलकट आहे, काही तर काही बोलून जाईल तिच्या आईला. पण मी सोजवळ सोजवळ बोलतो, तुला बेकार बोलत नाही. तुम्ही आहेच बेकार, पण आता बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, नरेंद्र पाटलांनी सांगितलं की पाशा पटेल एक पीक आणलंय. होय, हे माझा चष्मा आहे. त्यांनी पहिलंच सांगितलं ते दाखवतेत म्हणून. काही लोक मला काय म्हणतात की अरे 67 वर्षाच्या वयामध्ये असलं पोरा सोरा ठारक फॅशनेबल चष्मा कशाला घातलायस, तुझं वय कमी झालं काय? मी म्हणलं वय कमी झालं नाही आणि मी काही तरुण नाही आणि तरुण होणार नाही. हे बांबू, हे चष्मा फॅशनेबल नाही, हे चष्मा माझ्या शेतातल्या तयार झालेल्या बांबूचा चष्मा आहे. हे लोखंडाचं नाही, हे प्लास्टिकचं नाही. आता आमच्या शेतकऱ्याला काँग्रेसने आमची जी जिरवली, ती जे खुट्टा हल्लाय ना, ते उपसायचं आणि त्यांचं ठोकायचं काम करायचंय. आणि म्हणून बांबूपासून काय होतं खरं तर आता मला वेळ नाही, नंतर मी लई सांगितलंय बघा घड्याळ 10,000 रुपयाचं घड्याळ आहे. माझी माय ऐकलं का शेतकऱ्यांना, तुम्ही आता भ्यायचं काही कारण नाही, लक्षात ठेवा. फक्त आता 15 मिनिट शिल्लक आहेत, आपल्या उमेदवाराला बोलावं लागेल, बरोबर आहे का? मला क्यू येऊ लागले की बातमी होईल उद्या, आमदारलाच बोलू दिले मायला असं काहीतरी होईल. आणि म्हणून पूर्ण मतदारसंघाचा अभ्यास केल्यानंतर आणि संख्या बघितल्यानंतर 100%, अरे तुम्ही काय येडे आहे का? तुम्हाला पैसा पाहिजे, तुम्हाला विकास पाहिजे. बारामती कशात झाली? बारामती झाली दिल्लीची आणि मुंबईची तिजोरी त्यांच्या हातात होती म्हणून. मी आज रोहित पवारला सांगतो, रोहित पवार, या तालुक्याचा विकास पैशानं होणार आहे. पैसे कुठे आहेत? दिल्लीत. दिल्लीत पैसे कुठे आहेत? तिजोरीत. तिजोरीला कुलूप आहे, कुलपाला किल्ली आहे कमळाची. पैसे आहेत पर कमळाचं कुलूप आहे. माय तुतारीची किल्ली घातल्यावर कुलूप उघडत नाही, कमळाचीच किल्ली घालावं लागणार आहे. आणि म्हणून ऐका, 20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला निकाल आहे आणि 25 तारखेला राम शिंदे नामदार होणार आहे. आणि म्हणून तुम्ही ही लढाई राजपुत्र विरुद्ध भूमिपुत्र या लढाईमध्ये तुम्ही विजय व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद पाशाभाई. कर्जत जामखेडच्या उज्ज्वल भविष्यासाठी, उन्नतीसाठी भूमिपुत्राला साथ देण्याचा आपण निर्धार घेतो. सन्माननीय आमदार रामजी शिंदे साहेब, आता फक्त एकच सूत्र, आता फक्त आता फक्त, आता फक्त. धन्यवाद. आदरणीय साहेब, विनंती आम्हाला सर्वांना संबोधित करावं.
आजच्या कर्ज आर्थिक विकास महामंडळ, महाराष्ट्राच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आदरणीय पाशाभाई पटेल साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले ह्या दोन पानावर लिहिलेले सगळे सन्माननीय माझे पदाधिकारी आणि सहकारी नेते, बंधूंनो आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, प्रथमतः मी ज्यांनी प्रवेश केला त्यांचं स्वागत करतो. माजी मार्केट कमिटी संचालक काकासाहेब गर्जे, साकतचे माजी सरपंच माझे मित्र कांतीलाल वराट, त्याचबरोबर मोहसिन पठाण, फिरोज पठाण, सागर देवडे, मोहरीचे तेलंगशीचे माजी सरपंच कांतीलाल जाधव, त्याचबरोबर मोहरीचे भागवत खवळे आणि त्यांचे सर्व सहकारी, आनंदवाडीचे बबन सांगळे आणि त्यांचे सहकारी, नागोबाचीवाडीचे अंकुश गीते आणि त्यांचे सर्व सहकारी आणि तेलंगशीचे अविनाश डहाळे आणि त्यांचे सर्व सहकारी, मला ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांना सगळ्याला व्यासपीठावर बोलवून जी काही स्कार्फ घालायची आहे पक्षाची ती घालायला वेळ पुरला नाही, त्याबद्दल माफ करतील. 200 पेक्षा 300 लोकांनी भारतीय जनता पार्टीत या प्रमुख पदाधिकाऱ्यासह प्रवेश केला, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. खरं तर वास्तविक पाहता आबांनी सांगितल्याप्रमाणे पदाधिकाऱ्यांनीच एवढं धू धू धुतलंय आणि एवढी भाषणं केलेत मुनवर भाई की बोलायलाच काही शिल्लक राहिलं नाही. पण खरं तर वास्तविक पाहता काल जी काही सभा झाली आणि त्या सभेमध्ये काही प्रश्न उपस्थित केले, तेवढेच प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, कारण वेळ थोडा राहिलाय. मी तुम्हाला मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात येऊन हे विचारलं का नाही ते सांगा. मी फॉर्म भरू का विचारलं की नाही? तुम्ही मतं देतान का हे विचारलं की नाही? तर आता मी तुम्हाला तिसरा प्रश्न विचारतो, मी 23 तारखेला मतमोजणीला जाऊ का? पुन्हा एकदा विचारतो, मतमोजणीला मी जाऊ का? असंही पाशाभाई.
आता आमचे शेवळ यांना भाषण करताना भावूक होता. कायद्याचे वरिष्ठ तज्ज्ञ आहेत. तुम्ही सांगा, लोकशाहीमध्ये फॉर्म भरल्यानंतर मतमोजणीलाच येऊ नको असं म्हणल्याच्या नंतर हे कायद्याच्या, घटनेच्या आणि लोकशाहीच्या सिस्टममध्ये बसत नाही. आणि मग हे काय करतात की तुम्ही मतमोजणीला येऊ नका, तुमचे हात कलम करू. अजून काय काय म्हणले मागच्या सभेत, दांड्याचं काहीतरी म्हणले, त्याच्यामुळे मी बांबूवाले घेऊन आलो. असावा म्हणलं शेजारी एखादा आपल्या आडी अडचणीला. खरं तर वास्तविक पाहता ते म्हणले सोन्याचा चमचा घेऊन आला, त्यांचं भाग्य आहे. तुम्ही सोन्याचा चमचा आला, जन्माला आले ना, तुमचं भाग्य आहे. हा ना, राईट, एकदम. त्याच्यामुळं ते म्हणले मी गाड्या बदलतो, विमान बदलतो, हेलिकॉप्टर बदलतो. आता तुम्ही सांगा, मला निवडणुकीला पैसे कमी पडल्यानंतर मी तुमच्याकडे भीक मागितली, वर्गणी मागितली, मी आदराने मागितली, जुळी घेतली. मी काय तुम्हाला बळजबरी केली का? जामखेडच्या व्यापाऱ्याला विचारा ना, बळजबरी कशी असते. बळजबरी करून वर्गण्या कशा घेतात, हाय ना मोहन, बरोबर आहे ना? मी अख्ख्या जामखेडमध्ये कुणाकडून वर्गणी कधी घेतली नाही, पण आता निवडणुकीला मी उभा राहिलोय, वर्गणी लागते मला, पैसे कमी पडलेत, हे मी जाहीर सांगितलं. माझा पब्लिक डोमेनमध्ये 7 कोटीचं ॲपिट्यूट आहे आणि समोरच्या गाड्याचं 100 कोटीचं. आता 7 कोटीची आणि 100 कोटीची बरोबरी लागेल का? आणि परत अदानीचे 500 कोटी यायचे आलेत, मग मला पैसे लागतील का नाही? हिताचाच एखादा गडी असतं तर मी कवा ह्याच्या अगोदर पैसे मागितलेत का तुम्हाला? हा ह्यो गडी इलायती आल्यामुळं, म्हणजे पैशानी जास्त असल्यामुळं तसं म्हणतात. विलायतात लोक श्रीमंत असतात, म्हणून हे आपल्या मतदारसंघातले नसल्यामुळं, बाहेरच्या मतदारसंघातून असल्यामुळं त्यांना विलायती म्हणतात. अशी ह्याची शब्दाची फोड आहे. मधुकर आबा, काही चुकत असले तर दुरुस्त करा. प्राध्यापकाचा संदर्भ घेतला पाहिजे एखाद्याला जर नाही जमलं तर.
त्याच्यामुळे मी वर्गणी मागितली. मी काय कुणाची जमीन लिहून घेतली का आणि पैसे दिले नाहीत असं झालंय का कधी? माझ्या विरोधात कुणाचं उपोषण झालंय का? नाही. मी कुणाला फसवलंय का? पेटात कुणाची माझी वर्गणी द्यायची राहिली का? मी प्रामाणिकपणे कबूल केलं, मला पैसे कमी, तुम्ही ज्याला वाटेल त्यांनी द्या, माझी बळजबरी नाही. आणि मग तू जर लोकांच्या जमिनी घेतो, पैसे देत नाही, आणि तू जर स्वतःला चमचाय म्हणतो मी सोन्याचा घेऊन आलो, तुम्ही हेलिकॉप्टर आणि विमानाच्या भाषा करता, तर तुम्ही लोकांच्या जमिनी लाटायचा हे भिकार चोर धंदा का करता? आहे का ना? आम्ही एक झोळी घेतली तर तुझ्यात हिंमत येतो, तू दोन झोळ्या घेऊन माग, काय अडचण आहे का? काहीच अडचण. आता ह्यांचं नाटक सुरू झालंय, गावागावात ते CCTVचे कॅमेरे लावले, लोकांवर देखरेख ठेवा. काय ठेवतो देखरेख बघ ना तिथं बीड कॉर्नर मध्ये पाशा पटेल सारखं म्हणायचे कानात, माणसं थांबतेन का, माणसं थांबतेन. ही पुढं इतकी ठिकाणचं अजून बघितलंच नाही तुम्ही. आणि स्टेज मागं फिरून बघा ना कसं आहे, जसं स्टेडियम आहे, जसं स्टेडियम आहे. त्यामुळं हे आता जशी निवडणूक जवळ येईल तसं गावोगाव जाऊन रडायचं नाटक करण्याची शक्यता आहे. सुरू झालं का? आम्ही सगळ्या गावाची खबर असती. बघा, आता रडापडी करून काहीच होणार नाही. 5 वर्ष आमच्या लोकांना, शेतकऱ्यांना, तरुणांना, युवकांना तुम्ही रंजीश रंजीश करून सोडलं. आता तुम्हाला 5 वर्षांनी हिशोब द्यावा लागेल. अरे फॉर्म भरला तर ते 12 वर्ष अध्यक्ष राहिलेला आमच्या बरोबर आहे. माणूस काय म्हणतो, सवासणी घालायचं असल्या तर सवासणीला बोलवा, सवासीन आयव लागते. सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी उपस्थित आहेत, त्याच्यात माझी बायको पण उपस्थित आहे. आहे का गेली? आहे. सवासीन घालायला लागतात का नाही? आयव लागते ना. ह्याच्या पक्षाला अध्यक्षच नाही कर्जत तालुक्याला, ह्याचा फॉर्म आयव नाही. काकासाहेब तापकीर आले का? हा आहे का अध्यक्ष? आहे का राज्य काका? नाही. अरे रडापडीच्या नाटकाला बळी पडू नका. पैसे देण्याची यांची दानत नाही, हिंमत नाही, नुसती पळापळी सुरू आहे. मी माझ्या कार्यकर्त्याचा मान आणि सन्मान ठेवून तुम्हाला खाली बघायची वेळ येऊन देणार नाही. माझ्या जिथपर्यंत ऐपत आहे तेवढा खर्च करीन. अरे आमच्या रेकी कुठे? रेकी बसली होती का? हा कुठे रेकी बाई? हा वा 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 वा, एक मिनिट, आता काय टाइम कमी आहे, रिकीचं भाषण ऐकतो. एक मिनिट, काय झालं ते? थांब. लाव रे, तुझाच लाव. काय झालं?
मी राम शिंदेच निवडून येणार आहे. ते आमच्यासाठी राम शिंदे यांनी काय काय केलंय ते रोहित पवारच्या पायाखालचे वाळू सरकले आता.
लाव का रिकी तिथे? कस काय सलीम भाई? अरे आमच्या रेकीला जी कळालंय भूमिपुत्राची व्याख्या, तुझं काय होईल सांगता येत नाही. तुला प्रचाराला माणूस नाही, तुला फॉर्म भरायला माणूस नाही. त्याच्यामुळे आता शॉर्टकट मध्ये भाषण, मी म्हणलं रेकीचंच भाषण ऐकून दाखवायचं, बाकीची गरजच नाही आता. त्यामुळं माझ्या नावाचा एक डमी उमेदवार आता त्यांनी पुढे केलाय, त्याला मतं मागायला आहेत नंबर 7. 2 नंबरच्या खाली बघूच नका. भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून ईव्हीएम मशीनवरती क्रमांक 2 वर प्राध्यापक रामशंकर शिंदे, चिन्ह कमळ, या कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही मला आशीर्वाद द्या, पुढील 5 वर्ष सेवा करण्याची संधी द्या. आणि आपल्या आपल्या गावामध्ये गेल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं आपण सर्व जणांनी आपलं बूथ, आम्ही सगळेजण सगळ्या तालुक्यात गेलो, आमचे सगळे पदाधिकारी वाडी वस्तीवर गेले. आता तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो की आपण आपल्या बूथमध्ये सक्षम झालं पाहिजे, सर्वाधिक मतं मिळवली पाहिजे, त्याशिवाय गाव सोडू नका. बाकी काही झालं, बाहेरची किती आली तरी आता 2-4 दिवसाच्या पुढे राहत नाही, त्यांना बाहेर जावाच लागेल. असा इलेक्शनची आदर्श आचारसंहिता नियम सांगते, त्यामुळं काळजी करू नका, राज्य आपलंच आहे. आणि आता शामीर भाईंनी भाषण केलं, परवा दिवशी तिकडे होते. काकासाहेब गर्जेंनी तर सर्व हुंडाळून काढला जिल्हा परिषद गट. कुठे काका? अंदाज आला, काकाने दुपारची रॅली केली.
हा, सकाळची रॅली केली, तिथंच आमची दुपारची झाली. तेव्हाच सांगितलं आपण संध्याकाळी भेटू. मी म्हणलं नक्की भेटू. माणसाची मन जुळली पाहिजे, माणसाचं मन एकमेकापाशी असलं पाहिजे. आता तुम्ही सांगा, मी रिकीला मतं मागायला गेलोय का? तुम्ही कुणी सांगितलंय का? बिचारी कवा मी मंत्री असू नाही तर आमदार असू नाही तर सरपंच असू, तिने हात पुढे केला, मी असा हात केला की ती टाळी हाणणार. हेच आशीर्वाद आहे. गोर गरीब वंचित शोषित दलित गरिबांचा दुःखांकिताचा वंचिताचा हाच मला आशीर्वाद आहे. आणि म्हणून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या मतदारसंघात लढते. म्हणून माझा बाप सालकरी म्हणून मी पैसे मागतोय. तू सांग तुझा बाप सालकरी, मग मी माघार घेतो माझा प्रस्ताव. मी बोललेलो प्रस्ताव तुला एवढं वाईट वाटायचं कारण काय? आता फक्त चिडायचं नाही, आता चिडायचं नाही. आता नवीन ॲटम आलाय, बाटलीच्या पुढचं व्हर्जन आलाय मोबाईल. त्याच्यामुळं वैताग वैताग आमचा सहकारी मित्र साकतचा माजी सरपंच कांतीलाल वराळ आणि त्यांचे सर्व सहकारी म्हणले हे बाटल्या आणि मोबाईलचं मातीत गेलं, चला आपल्या इकडे. आप्पा बरोबर आहे ना? त्यामुळं आता लय परीक्षा बघणं गरज उपयोगीचं नाही. पाशाबाई माणसं हल्लेत का? तुम्ही सारखं दिल्लीला जात असता म्हणून ही जरा व्यवस्थित रिपोर्टिंग करा. सारखं मला अमित भाईला पाठवलेला तुम्ही मेल दाखवता, ही जरा त्याच्यात फोटो काढा 2-3. माणसं 10 वाजले हल्ली नाहीत. आणि नरेंद्र पाटील त्यांचे खासच नाही, त्याच्याबद्दल काही वाद नाही. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो, सगळ्यांनी एवढे 6 दिवस माझ्यासाठी द्या. आपल्या बूथवरती सर्वाधिक मतदान आपल्याला झालं पाहिजे. आपण कोणत्याही स्तरावरती मागे नाहीत. लाडक्या बहिणी खुश आहेत, मोदीचे पैसे आहेत, गहू आहेत, तांदूळ आहेत, 1 रुपयामध्ये कच्चा टोन विमा आलाय. आलाय का नाही विमा? दुधाला अनुदान आहे, सोयाबीनला अनुदान आहे, कापसाला अनुदान आहे, अर्ध तिकीट केले सगळे. आता तुमचे मोटरा चालू आहेत, बिल कोणी मागतंय का? मोटरा जळायला कोणी मागतंय का? डीपी जळायला कोणी बिल भरा म्हणतंय का? सगळे प्रश्न सुटलेत, सगळे प्रश्न सोडले, जलयुक्त आणले, रस्ते आणले. आणि मी आमदारकीला पडलो तरी विकास तुमच्या परत दारात घेऊन आलोय. त्याच्यामुळे मी कधीही कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही फक्त या निवडणुकीमध्ये स्वतःचं काम आहे या भूमिकेतून पुढे जावा, एवढीच या निमित्ताने तुम्हा सर्वांना मी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.